की आम्ही अनेक चर्चा विमर्शानंतर लोकांना किती आवडेल, लोकांना किती पचेल, लोकांच्या मध्ये काय प्रतिक्रिया येईल, कार्यकर्त्याशी आम्ही साधक बाधक चर्चा केली नाही, सल्ला मसलत केली नाही. मुख्यमंत्र्यांचा तरी सन्मान आम्हाला राखायचा होता. आणि मग एकत्र येण्याबरोबर आम्ही त्याच वेळा मुंबईमधून सर्व कार्यकर्त्यांची माफी आणि दिलगिरी व्यक्त केलेली होती. आता दोन वर्ग आहेत. आम्ही एकत्र आलो, या तालुक्यातला संघर्ष संपेल, या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासाला जे जिल्ह्याचं विद्यापीठ राजकीय ओळखलं जातं ते चांगल्या पद्धतीनं वाढेल आणि आपला संघर्ष संपला, बरं झालं, आपल्या भल्यासाठी चांगलं झालं असा अण्णा मानणारा बहुतांशी वर्ग. आणि काही वर्गाला आम्ही भांडतच राहिलं पाहिजे, संघर्ष केल्याशिवाय आपला फायदा होणार नाही. समरजित घाटगे माझ्यावर अवलंबून राहिले पाहिजेत, मुश्रीफ माझ्यावर अवलंबून राहिले पाहिजेत, असा एक मानणारा वर्ग यामध्ये आपल्याला निवडायचा होता. हा कुठला मार्ग आपण स्वीकारायचा आणि आम्ही शेवट निवडला लोकांच्या कल्याणाचा, जनतेच्या भल्याचा आणि या विकासाचा. पण या तालुक्यामध्ये एका पहिल्यांदा घटना घडलेली नाही, ज्याचा उल्लेख त्या पत्रकामध्ये मी स्वतः केला होता. कैलासवासी शामराव भिवाजी पाटील आणि सदाशिवराव मंडलिक यांचे असे संघर्ष झाले, काही वेळाने ते एकत्र आले आणि अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी, ऐंशी ते पंच्याऐंशी अशा तीन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सदाशिवराव मंडलिक साहेब आणि राजे साहेबांची लढत झाली, संघर्ष झाला आणि जवळजवळ तोही अकरा बारा वर्षाचा काळ होता. मला जवळजवळ दहा अकरा लोकांचे खून त्यावेळी पडलेले होते, पराकुटीचा संघर्ष झालेला होता. तुम्हाला अनेकांना आठवत असेल की एका मला वाटतं ऐंशी सातच्या निवडणुकीमध्ये कागल शहरातील लोक हे मुरगुडला प्रचाराला गेले होते आणि हळदीच्या त्या डोंगरावरून दगडफेक करण्यात आली होती आणि आपल्या जवळच्या माळी गल्लीतील हिराबाई मंद्रेंना फार मोठी जखम झालेली होती. आज ते हयात आहे. मी अशासाठी त्याचा उल्लेख केला की हे सगळे संघर्ष आपण पचवलेले आहेत आणि संघर्षानंतर मंडलिक साहेब आणि राजेसाहेबांची युती झाल्यानंतर शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहिले.
एकत्र राहून त्यांनी या जिल्ह्याचं तालुक्याचं राजकारण केलं आणि तोच कित्ता आणि आदर्श गिरवत आम्ही आज युती केलेली आहे. मात्र या युतीला आपण दृष्टी लावू नये, युतीला पाठिंबा द्यावा आणि भरघोसपणानं आपण सहकार्य करावं. हा कागल तालुका या राज्यातला पहिला नंबरवर आणण्यासाठी, या तालुक्याच्या जनतेचं सर्व कल्याणासाठी आणि सर्व जनतेच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी आम्हाला भरभरून साथ आपण द्यावी अशी कळकळीची विनंती मी या निमित्ताने करतो. बंधू भगिनींनो, मी मनपूर्वक आभारी आहे ज्यांनी ज्यांनी या तिन्ही प्रभागातील आणि मला वाटते पाच प्रभागातील उमेदवारांनी आमच्यासाठी आपले उमेदवारी अर्ज परत घेतले. एखादा कार्यकर्ता तयारी करत असताना आपल्या जीवनाची पाच वर्ष त्यामध्ये घालत असतो, काम करत असतो. आपल्याला संधी मिळेल, आपण या कागल शहराचे नगरसेवक होऊ, अशी अनेक स्वप्न त्यांनी पाहिलेली असतात. विशेष सौरभ पाटील आणि त्यांच्या मातोश्रींचा मी मनपूर्वक आभारी आहे की त्या नगराध्यक्ष पदाच्या प्रबळ दावेदार होत्या, परंतु ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्यादिवशी अतिशय मोठ्या मनाने सौरभ पाटील, त्यांच्या मातोश्री आणि सगळं त्यांचं कुटुंब, मग तात्यासाहेब असतील, रोहित असेल, बाबुल पाटील असतील, यांनी मनापासून येऊन भैया मानेंना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आम्हाला घरी बोलावलं आणि कसलेही किलमिश मनात न आणता त्याने आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या मागे ठामपणाने उभारण्याचा निर्णय घेतला आणि आमच्या त्या समन्वय समितीमध्ये ते प्रमुख म्हणून आज ते काम करतायत. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. अनेक उमेदवार, सगळ्यांची नावं माझ्याकडे आज नाही, त्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभारी आहे की आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी राष्ट्रवादी Congres पक्ष आणि शाहू आघाडीला पाठिंबा देण्याचा निर्णय अतिशय मोठ्या पणाने घेतला, त्याग केला. अनेकांची त्यागाची किंमत करता येणार नाही, अनेकांचं मोल त्याचं करता येणार नाही. भविष्यामध्ये हा जो त्यांचा बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचा प्रयत्न आम्ही दोघं करू. जी जी संधी त्याला देता येईल, त्यांचा मान सन्मान करता येईल, या पद्धतीने आम्ही प्रयत्न निश्चितपणाने करू. विशेषतः आज आपले रुपेश वाघमारे यांनी आज आपल्या उमेदवारी अर्ज परत घेतला.
ते पूर्वीचे बामसेफचे कार्यकर्ते, म्हणजे आपलेच आहेत ते बामसेफ. एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जो समाज आहे, आंबेडकरी समाज, हा एका तत्वज्ञानावर, संविधानावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर जीवापाड प्रेम करणारा आणि विशेषतः ही जी संघटना आहे त्या संघटनेच्या मुछेतून कार्यकर्ते तयार झाले त्यांच्याकडून मागायला शब्दच नाही. माझ्या आणि राजेसाहेबांच्या विनंतीप्रमाणे तत्वाला मुरड घालून, मनाला मुरड घालून बाबा गावात ते दोन नेतेमध्ये एकत्र येत आहेत, त्यांच्या या युतीला आपण दिष्ट लावायची नाही. एका प्रामाणिक भावनेनं त्यांनी जो आज पाठिंबा दिला, त्यांनी जे आमच्यावर ऋण केलेलं आहे ते फार मोठं ऋण आहे, कारण तो एक तत्वाचा एक सच्चा कार्यकर्ता आहे. मी त्यांचे मनपूर्वक आभार मानेन. बंधू भगिनींनो, अनेक वर्ष या शहराची, या तालुक्याची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि काही प्रश्न प्रलंबित आपले राहिलेले आहेत. आपल्याला शाहू गार्डनच्या पलीकडे एक बुद्ध विहार उभा करायचा आहे. माझी आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची भेट झालेली आहे आणि जवळजवळ चाळीस कोटी खर्च करून आपण तिथं बुद्ध विहार बांधणार आहोत. मला वाटतं या राज्यातलं सर्वोत्कृष्ट, मी काय त्या नागपूर बिगपूरची दीक्षाभूमीची वगैरे तुलना नाही करणार, पण एक सुंदर आपण बुद्ध विहार बांधण्याचं आम्ही आजच्या वचननाम्यामध्ये दिलेलं आहे. आणि आपल्या प्रभागातील रमाईची प्रकरणाचा उल्लेख राजे साहेबांनी केला. मला वाटतं एखादं राहिले का नाही मला माहिती नाही अजून. म्हणजे आमच्या कागल शहरामध्ये जेवढी रमाईची प्रकरण झाली ती राज्यात कुठंच कव्हर नगरपालिकेत झालेली नाही. रेकॉर्ड ब्रेक झालेला आहे. आता जागाच नसल्यामुळे अडचण झालेली आहे. आपण घरकुलांचं स्वप्न आणि पुन्हा ठेवलेलं आहे आणि म्हणून या प्रभागातील राहिलेली छोटी मोठी सगळी कामं करणं. आता इथं एक अभ्यासिका ही मंडळी चालवत आहेत, किती चांगलं काम ती मंडळी करतायत. मगाशी जाता उल्लेख राजेसाहेबांनी केला, गोसाई वडवाडी आणि त्या झोपडपट्टीच्या भाषणात आम्ही हेच नमूद केलं की ठीक आहे, निवडणुका होतील, निवडणुका येतील, राजकारण होत राहील, परंतु आम्ही समाजाचं काहीतरी द्यायला लागतो का नाही? काय नुसत्या निवडणुका आल्या की मतं मागण्यासाठी जायचं, त्याचा खऱ्या अर्थानं शाश्वत विकास कसा करायचा, त्याची मुलं कशी शिकली पाहिजेत. आणि मी त्या तरुणांचा फार मोठा आभारी आहे की ती पुस्तकं घ्यायला माझ्याकडे आली, अतिशय सुंदर अभ्यासिका. आणि मुळात राजेसाहेबांना मी सांगत होतो, आंबेडकर समाज हा आक्रमक आहे, संघटित आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीप्रमाणे चालणार आहे आणि कसलीही तत्वाची तडजोड न करता हे शिक्षणामध्ये सुद्धा आता आघाडीवर राहिलेले आहेत. ज्यांचं कुणाचं शिक्षण झालं नसेल, ज्यांना करता येत नसेल, यासाठी आम्ही निश्चित सहकार्य करू अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधू भगिनींनो, आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी आणि आपण सर्वांनी मोठ्या सहकार्य करावं. आताच गणेश कांबळे म्हणाले, मी सगळ्यांची नावं का घेत नाही, एका दुसरा राहिला की नाराज झालो, कारण दोन्ही पार्टीचे सगळे प्रमुख इथं उपस्थित आहेत. तर या कागल शहराचा विकास आम्ही चांगला तर करूच, पण मला एक गोष्ट आज नमूद केली पाहिजे आपल्यासमोर की आमच्यातले किती इच्छुक असावेत? दहा इच्छुक होते आणि तो प्रभाग होता पुरुषाचा. मुख्यमंत्री महोदयासमोर जेव्हा चर्चा सुरू झाली, पाच सीटापासून मी सुरू केलं. मुख्यमंत्री महोदय म्हणाले की गेल्या वेळा ज्यांच्या सीटा जेवढ्या आल्या तेवढ्या द्या, वाढलेल्या काही देऊ नका, उपनगराध्यक्ष जरा वाटणी करा आणि तोडगा त्यांनी काढला. आता आपले सावंत हे निवडून आलेले होते, त्यामुळे ती सीट तिकडे गेली. बाबा अजितराव, मग आपल्याकडे महिला आली, महिला भरण्याचा आग्रह अनेकांना मी केला, तर ते म्हणे आम्ही काय महिला भरणार नाही, पुरुषच आम्हाला पाहिजे. तत्वाशी तडजोड नाही.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.